मलंगगड परिसरातील रस्त्यांच्या कामासाठी तब्बल 102 कोटींचा विकास निधी. आमदार गणपत गायकवाड आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रयत्नांना यश. सुलभा गायकवाड यांच्या हस्ते रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन. कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील श्री मलंगगड परिसरातील विविध गावातील रस्त्यांच्या कामासाठी तब्बल 102 कोटी 25 लाखांचा विकास निधी प्राप्त झाला असून कल्याण पूर्वचे भाजपा आमदार गणपत गायकवाड आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रयत्नांना यश आलंय. आज या रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांच्या हस्ते पार पडले. एक पाऊल वचनपूर्तीकडे, एक पाऊल विकासाकडे हे ब्रीद डोळ्यासमोर ठेवून आमदार गणपत गायकवाड यांनी निवडणुकीत येथील नागरिकांना काँक्रीटचे रस्ते बनवून देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार आमदार गणपत गायकवाड यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे पाठपुरावा करून मार्च 2023 पुरवणी अर्थसंकल्पामधून कल्याण पूर्व मतदारसंघातील श्री मलंगगड परिसरातील रस्त्यांचा कामाचा 102 कोटी 25 लक्ष निधी मंजूर करून घेतला होता. या मंजूर निधीतील रस्त्यांच्या कामाचा भूमिपूजन सोहळा आज पार पडला.